करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या श्री महालक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. आज सकाळी कळंबा ते कात्यायनी देवी भेट पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पालखी सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले होते.
करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीची यात्रा गुरुवारपासून सुरू झाली आहे. आज देवीची श्री शैल्यपुत्री रूपातील आकर्षक पूजा साकारण्यात आली होती. ही पूजा महेश गुरव यांनी बांधली. दरम्यान आज सकाळी कात्यायनी देवी भेट पालखी सोहळा संपन्न झाला. या पालखी मिरवणुकीत हजारो भाविक सहभागी झाले होते. त्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. टाळ, मृदुंग आणि शंखध्वनीच्या गजरात पालखी कळंब्यातून कात्यायनी मंदिराकडे मार्गस्थ झाली. कळंब्याचं ग्रामदैवत हनुमान आणि तलावाशेजारी असणाऱ्या वृक्ष गणेश मंदिरात पालखी नेण्यात आली. त्यानंतर कात्यायनीपर्यंत पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी पुन्हा गावात आल्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. पालखी सोहळ्यात सरपंच सुमन गुरव, उपसरपंच वैशाली टिपुगडे, सागर भोगम, दिलीप मिरजे, भारत पाटील, सुहास जंगम, उत्तम सुतार, सुरेश नाईक, विश्वास गुरव, शशिकांत तिवले, तानाजी पाटील, प्रकाश कदम, उत्तम जाधव यांच्यासह भाविक सहभागी झाले होते.